सि न तुम लाइ शासी कमचारी कर्मचारी महाराष्ट्र 私たちは私たちのお話を聞いています。私たちは私たちのお話を聞いています。私たちは私たのお話を聞いてい

ही देण्याची जबाबदारी तुम्हालाची आहे आणि ज्यावेळी तुमच्या जबाबदारी आहे त्यावेळेस राज्यकर्त्यांची ही जबाबदारी आहे की राज्याच्या प्रशासनामध्ये असे शैक्षणिक क्षेत्र असो प्रशासकीय क्षेत्र असो तिथे जर असतो तेव्हा सन्मानानं जगण्याची संधी ही हो त्यांनी द्यायला असावी आणि हा दृष्टिकोन आम्ही लोकांनी नेहमी स्वीकारला तुम्हाला लोकांना माहीत नसेल पण एकदा एकोणीसशे ऐंशी एक्क्याऐंशी च्या साली असंच कर्मशा राहिली शिक्षकांनी शिक्षकता राहिली महाराष्ट्रात एक कन्व्हेनर केलं असे आंदोलन चालतं त्यावेळेस राज्यकर्त्यांनी त्यांच्याकडे वगैरे भूमिका घेतली मागणी काय होती मागणी ही होती की केंद्र सरकार जे देतं ते महाराष्ट्राने द्यावं आणि ती मागणी काही मान्य झालेली नाही सुदैवानं राज्य चालवण्याची जबाबदारी माझ्या करावी आणि मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीमध्ये आम्ही निर्णय घेतला की जे केंद्र सरकार देईल ते महाराष्ट्र सरकार देईल आणि ते आज अक्षर फावले गेलेले आहे आता हा धोरणाचा भाग या राज्याने स्वीकारला आणि राबवला आज त्याच राज्याने मला समजत नाही की सफा अनुदान ही काय मान्य नाही तुम्ही वेतन द्यायचं कशाची किंमत द्यायची पण सफे सफानी का आणि ती सफांनी द्यायची ती मान्य केल्याच्या नंतर त्या संबंधीचे आदेश हे काढायचे आणि तरतूद करायचे तरतूद न करता आदेश याचा अर्थ तो कागद कशाच्या फिरतीत आणि म्हणून राज्याची जबाबदारी जे द्यायचं आणि देणं गरजेचं आणि योग्य हे फटक्याच्यानंतर त्यासंबंधीची पूर्ण तरतूद करून याबद्दल लोकांना न्याय देण्याची जबाबदारी सरकारला चालता येणार नाही आणि आज तुम्ही गेले काही दिवसापासून यासाठी संघर्ष करत आहे राज्यकर्त्यांना माझी विनंती आहे की शिक्षक यांनी घडवणारा घटक आज पावसामध्ये शिक्षणामध्ये इथं असतो आणि ती वेळ त्याचं येते हे महाराष्ट्राला सोडवणारं नाही आम्हाला आज राज्य त्यांच्या हातामध्ये आणि काल मला रोहितांच्याकडनं समजलं की सर राज्याचे मनसे येत आहेत मला असं वाटतं की मनसे येतात ठीक आहे त्याच्याकरण सुरू असतील पण प्रश्न अद्याप सुचलेला नाही याचा अर्थ आहे की आता राज्य सरकारला स्पष्ट सांगावं लागेल की बाकी कुणाच्याही व्यवस्थित कोणाची काही सत्र असेल तर त्याच्या खोलाशी जाऊ इच्छित नाही पण ज्ञानदानाची जबाबदारी ज्यांच्यावर आहे आणि उद्याची वाहन महाराष्ट्राची फुली ही तयार करण्याची नैतिक जबाबदारी ज्यांनी भासून स्वीकारलेली आहे त्यांना संघर्ष करायची वेळ घेऊन येऊ नका लवकरात लवकर जे चोवीस ऑक्टोबरचा जी काही थोडी अवजड आणली की फोकळ अर्ज ठेवू नका त्यासाठी काय हजार वर कृती लागतील मला आपल्याला नक्की व्हायचे आता असे त्याची तरतूद करा त्याचे दैव सुरुवात करा आणि या राज्यामध्ये शिक्षकाचा सन्मानच होतो यास त्याचा इतिहास घडवा हा अर्ज आम्ही जो राज्याच्या मुख्यमंत्र्यांना सांगू मला असं वाटतं की हा तुम्हाला सगळ्यांचा आग्रह हा योग्य आग्रह असल्यामुळं त्यांना या उद्द्याचा निर्णय घ्यावा लागेल आणि संबंधाची आग्रही निवडता मी आणि आमच्या सगळ्या सहकार्याने या ठिकाणी घेतली जाईल यावेळेला तुमच्याकडे यायचा निर्णय झाला मला सूचना हे श्रीलंके माझ्याकडे आलेचे आता काय करा त्यांनी सांगितलं किंवा माझा फाळण्याचा संघ माझा मतदारसंघ फाळण्याचं वैशिष्ट्य हे की शिक्षकांची संख्या जास्त आहे काही गावं असे असतात की तिथे शिक्षक जास्त असतात आणि त्यांनी सांगितलं की शिक्षक उन्हा विधानाचा पावसाचा विचारण्यात असता संघर्षाला बसला असते तर त्या ठिकाणी आपण गेलंच पाहिजे जाणार आहे हे सांगितलं की मी येतो आणि त्यासाठी जे जे काही करायचं असेल त्याच्यात तुम्हा लोकांच्या खांद्याला खांदा मिळून मी या ठिकाणी सहकार्य करायला तयार आहे ही भूमिका त्यांनी केली त्यांच्यात मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आपण अपेक्षा करूया की लवकरच लवकर आज उद्या या यासंबंधीची तरतूद ही करून आज काही आज वैशक आहे वैशाखी निर्णय झाल्याच्या नंतर झी आर करायला अर्थ जावं लागतं सामान्य भर जावं लागतं त्याच्यासाठी थोडा वेळ गेला तर म्हणजे आणखी एक दिवसापेक्षा जास्त नाही या एक दिवसाच्या आज हे करावं यासाठी हा सौंद त्या ठिकाणी वापरला तुम्ही काही चिंता करू नका प्रशासनाचं मला थोडं समजतं आयुष्य आज महाराष्ट्राची विधानसभा महाराष्ट्राची विधान परिषद देशाची लोकसभा आणि देशाची, देशाची राज्यसभा या सगळ्या संस्थेमध्ये गेली छप्पन वर्ष मी सतत आहे आणि त्यामुळे या प्रशासनाच्या संबंधी तुम्ही काही चिंता करू नका कसा निर्णय घ्यायचा असतो कशी तर आणायची असते आणि तुम्हाला ती कशी द्यायची असते हे मला तुम्ही पाहिजे गरज नाही ते फायदाच पडेल यासाठी आमचा आग्रह राहील एवढं सांगतो आणि आपल्याला जागेल धन्यवाद पवार साहेब सगळ्या शिक्षकांनी कोणतेही काळजी करू नका आता बाण तिरातून सुटलेला आहे डायरेक्ट विधानभवनात जाऊन लागणार आहे आणि पवार साहेब आम्हाला पूर्ण विश्वास आहे की काही होऊ दे परंतु हितनं घेतल्याशिवाय साहेब आम्ही उठणार नाही आणि तुम्ही निश्चित तुमचा निरोप वरती पोचेल लगेच ओके धन्यवाद साहेब कितीही तिथे कितीही संकट येऊ देत परंतु जो पण निर्णय होत नाही तिथला एकही आमच्या शिक्षक बंधू भगिनी जागच्या हलणार नाही कितीही संकट येऊ देत आपण आला आणि इथं रात्री साहेब रात्री सगळ्या आमच्या महिला भगिनी याच ठिकाणी झोपलेल्या होत्या दादा पण होते दादा, दादा जवळजवळ दोन वाजेपर्यंत झोपले नाहीत दोन वाजता झोपले आणि परत चारला आवरून परत इथे येऊन बसले म्हणजे काम कसं करायचं असतं हे दादानी शिकवलं आहे आणि निश्चित आम्हाला ठाम विश्वास आहे की आज तुम्ही आलात आणि आपल्या माध्यमातून आम्हाला हे यश मिळणार याची शंभर टक्के खात्री आहे साहेब तुम्ही या ठिकाणी आलात त्याबद्दल मी संपूर्ण महाराष्ट्रातील गडचिरोलीपासून ते कोकणापर्यंत चांद्यापासून बांद्यापर्यंत आलेले जे शिक्षक आहेत या सगळ्या शिक्षक बंधू भगिनींच्या वतीनं आपल्या मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो धन्यवाद